पाहूयात पुढची बातमी. काँग्रेसची मस्साजोग ते बीड अशी सद्भावना यात्रा आहे. मस्साजोगमधून सद्भावना रॅलीला सुरुवात होणार आहे. Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. संतोष देशमुखांचं कुटुंब या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. यात्रेमध्ये Congress नेत्यांसह सामाजिक कार्यकर्ते देखील सहभागी होणार आहेत. देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात येते आहे आणि त्याच निमित्ताने ही सद्भावना यात्रा सद्भावना रॅली काढण्यात येणार आहे. मस्साजोगमधून बीडपर्यंत ही सद्भावना रॅली असणार आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ या रॅलीसाठी त्या ठिकाणी उपस्थित असतील. शिवाय संतोष देशमुखांचे कुटुंब हे देखील त्या ठिकाणी त्या रॅलीमध्ये उपस्थित असणार आहे. तर मस्साजोगमधून या रॅलीला सुरुवात होणार आहे. मस्साजोग ते बीड अशी ही काँग्रेसची सद्भावना यात्रा असणार आहे आणि या सद्भावना यात्रेमध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे देखील सहभागी होणार आहे. शिवाय संतोष देशमुख यांचं संपूर्ण कुटुंब देखील या यात्रेमध्ये या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. मस्साजोगमधून या रॅलीला सुरुवात होणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ काँग्रेसकडून ही रॅली काढण्यात येते. मस्साजोग ते बीड अशी ही सद्भावना यात्रा ही सद्भावना रॅली असणार आहे. बीडमध्ये या सद्भावना रॅलीचा समारोप होणार आहे. मस्साजोगमधून सद्भावना रॅलीला सुरुवात होणार आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि आरोपींना तात्काळ फाशी द्यावी, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण चालावं अशा विविध मागण्या या ठिकाणी केल्या जाणार आहेत. या सद्भावना यात्रेमधून या आरोपींना तात्काळ फाशी देण्याची मागणी देखील केली जाणार आहे. तर मस्साजोग ते बीड अशी ही सद्भावना यात्रा असणार आहे आणि यामध्ये संतोष देशमुख यांचं संपूर्ण कुटुंब हे सहभागी होणार आहे. संतोष देशमुख यांचे जे फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाले त्यानंतर संतापाची लाट ठिकठिकाणी उसळलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचे पडसाद ठिकठिकाणी उमाटता उमटताना पाहायला मिळत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे हा उद्रेक आता बाहेर येतो आहे. काँग्रेसकडून ही सद्भावना रॅली काढण्यात येते आहे. या रॅलीमधून आरोपींना लवकरात लवकर फाशी मिळावी अशी मागणी केली जाणार आहे आणि त्याचसाठी मस्साजोग ते बीड अशी ही सद्भावना यात्रा असणार आहे. काँग्रेसकडून ही सद्भावना यात्रा काढली जाते आणि यामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे देखील सहभागी होणार आहेत. शिवाय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख, त्यांची मुलगी वैभवी देशमुख हे देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला आता इतके दिवस उलटलेले आहेत. कृष्णा आंधळ आंधळेला अद्यापही अटक करण्यात यश आलेलं नाहीये. शिवाय हे फोटो बाहेर आल्यानंतर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, आज काँग्रेसची सद्भावना रॅली मस्साजोग ते बीड अशी जाणार आहे, काय या रॅली संदर्भात अपडेट्स?
विजय, माझा आवाज पोहोचतोय?
आ, नक्कीच जान्हवी, जर पाहिलं आपण तर आज मस्साजोग ते बीड जी आहे ती काँग्रेसच्या वतीने सद्भावना यात्रा जी आहे ती काढण्यात येणार आहे आणि काँग्रेसचे यामध्ये प्रमुख नेते देखील असणार आहे.
जी.
म, प्रदेशाचे सपकाळ जे आहेत आ, ते या आ, ते यामध्ये सहभागी असणार आहे. त्याचबरोबर आता संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावे यासाठी ही सद्भावना यात्रा जी आहे अ, ती काँग्रेसच्या वतीने जी आहे ती आयोजित करण्यात आली आणि यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी जे आहेत ते आता सहभागी होताना पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळामध्ये या यात्रेला जे आहे ती स- सुरुवात होणार आहे. यामध्ये देशमुख कुटुंबातील धनंजय देशमुख, वैभवी देशमुख हे देखील या सद्भावना यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहे आणि पायी या ठिकाणी बीडला निघणार आहेत. अ, हा मार्ग जो आहे तो पीर फाटा असणार आहे. त्याचबरोबर पिंपळी फाटा, सावंगी आणि अ, सारंगी रेणू पेट्रोल पंप असा जो आहे तो हा मार्ग असणार आहे आणि अ, थोड्याच वेळामध्ये या सद्भावना यात्रेला जे आहे ती सुरुवात देखील होणार आहे. तर नांदूर या ठिकाणी जे आहे ते अ, नेकूर या ठिकाणी या यात्रेचा मुक्काम देखील पार पाडणार आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून पुन्हा ही सद्भावना यात्रा जी आहे अ, ती सुरुवात होऊन बीडमध्ये धडकणार आहे. आणि अ, सध्या जर पाहायला गेलं आपण तर सध्या आता काँग्रेसचे मोठ्या संख्येने पदाधिकारी जे आहेत ते यामध्ये सहभागी होताना पाहायला मिळत आहे.
हम्म.
देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळावा हीच भावना जी आहे ती आता यामधून व्यक्त करण्यात येत आहे. जान्हवी.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.